मिरजेत पॅटर्न्स मेन्सवेअरमध्ये छापा, झारा आणि नायकी कंपनीचे बनावटीचे दोन लाखाचे टी शर्ट जप्त, कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल. मिरज शहरात कपड्याच्या नामवंत कंपन्यांची नक्कल करून विक्री करण्याचं काम जोमात सुरू आहे. आज अशाच एका कापड दुकानावर झारा आणि नायकी या कंपनीने प्राधिकृत अधिकाऱ्यांनी पोलीस फौजफाटा घेऊन छापा मारल्याची घटना समोर आली आहे. कोकणे गल्ली पॅटर्न्स मेन्सवेअर या दुकानांमध्ये झारा आणि नायकी या नामवंत कंपन्यांचे टी शर्ट बनावटी करून विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचे आढळून आल्याने कंपनीच्या अधिकाऱ्यांनी छापा मारला. यावेळी झारा आणि नायकी बनावटीकरणाचे दोन लाख चारशे रुपये किमतीचे टी शर्ट कंपनीने जप्त केले आहेत. या प्रकरणी झारा आणि नायकी कंपनीचे प्राधिकृत अधिकारी भरत राजकुमार धरमदासानी, वय वर्ष एकोणतीस, राहणार हरिण प्लाझा, वळीवळे रोड, गांधीनगर, कोल्हापूर यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. झारा आणि नायकी या मूळ कंपनीच्या स्वामित्वाचे उल्लंघन केल्याप्रकरणी योगेश अरुण शिंदे, राहणार कोकणे गल्ली यांच्यावर कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहरातील कित्येक कापड व्यावसायिकांचे धाबे दणाणले होते. शहरातील काही कापड दुकानदार दुपारी दुकाने बंद करून गायब झाले होते आणि या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक नीलम जाधव या अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.